नमस्कार, आज आपण बघणार आहोत एक नाश्त्याचा साधा सोपा पदार्थ जो की तुम्ही पाच वाजता चहासोबत किंवा सकाळी नाश्त्यालाही बनवू शकता. बनवायलाही सोपा आहे आणि खायलाही छान लागतो, तर तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी गव्हाचं मी दोन वाटी पीठ घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून थोडंसं म्हणजे अर्धा पळी तेल टाकायचे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायचे आणि पाणी न टाकता हे मिश्रण आधी पहिल्यांदा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत त्याचं असं बाइंडिंग येत नाही आहे पिठाला तोपर्यंत चांगलं मिक्स करायचे. नंतर थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने घट्टसर असा आपल्याला गोळा बनवायचा आहे. चपातीसारखं पातळ पीठ मळायचं नाही. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा की हे तुम्हाला कसं वाटलं ते. आता इथं पीठ मळून झालेलं आहे माझं. पिठाचा छानपैकी गोळा करून तो अर्धा तास मुरत ठेवायचा आहे. आता पीठ मुरतंय तोपर्यंत जे आपण स्टफिंग किंवा जे सारण म्हणतो ते बनवून घेऊ. त्यासाठी मी इथं एक पळी तेल घेतले कढईत आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या बारीक करून लसूण टाकायचा आहे. लसूण थोडासा तांबूस रंगाचा झाला की त्याच्यामध्ये कांदा, इथं मी दोन कांदे घेतले होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या टाकू शकता. इथं मी दोन मोठे कांदे कापून घेतलेत. नंतर हिरवी एक ढोबळी घेतली आहे, थोडेसे मक्याचे दाणे म्हणजेच ज्याला आपण गोल्डन कॉर्न म्हणतो ते घेतले आणि एक गाजर बारीक चिरून घेतले. अशा पद्धतीने हे सगळं त्याच्यामध्ये कांद्यामध्ये टाकायचे आणि सारखं हलवत त्याला परतून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, थोडं पाणी टाकायचं आणि झाकण झाकून त्याला दोन मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत त्या भाज्या ज्या आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत ते. अशा पद्धतीने थोड्याशा कच्च्याच ठेवायचे हे पूर्णपणे शिजून नाही घ्यायचे. एक दोन मिनटानंतर ह्या भाज्या थोड्याशा शिजल्या म्हणजे अर्ध्या कच्च्या शिजल्या की त्याच्यामध्ये मी दोन चमचे हा पिझ्झा पास्ता सॉस टाकला होता. तो सॉस टाकून मग अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे. लाल तिखट जास्त तिखट नव्हतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण ते करू शकता. जर लहान मुलांसाठी करत असाल तर तिखट नाही टाकलं तरी पण चालेल. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा टोमॅटोचा सॉस टाकायचा आहे. सॉस पण ऑप्शनल आहे, नाही टाकलात तरी पण चालतो. हे टाकलेलं साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे हे पिझ्झाचं चीज टाकलं होतं. तुमच्याकडे जे कुठलं चीज असेल त्याच्यामध्ये टाका. मी हे फ्रीजमधून डायरेक्ट काढले आणि टाकले, त्याच्यामुळे ते पटकन मिक्स होत नाही आहे. तुम्ही त्याला थोडा वेळ रूम टेम्परेचरला ठेवा, म्हणजे ह्या भाज्यांमध्ये चीज पटकन मिक्स होईल. एक दोन मिनटानंतर हे चीज आणि भाज्या चांगल्या मिक्स झाल्यात. आपलं स्टफिंग जे सारण आहे ते तयार आहे. आता आपण जे पॉकेट पॉकेटच म्हणूया त्याला, ते तयार करायला घेऊया. त्यासाठी जे पीठ ठेवलं होतं आपण मुरत, ते थोडं तेल टाकून परत एक दोन मिनिट चांगलं मळून घ्यायचे.
पीठ असं फुलून वरती येतं, त्याच्यामुळे थोडं त्याला मळून घ्यायचे. चपातीला आपण कसा गोळा घेतो तेवढा त्यातला गोळा काढायचा, पोळपाट घ्यायचं आणि त्याच्यावरती छान अशी पोळी लाटून घ्यायची. पोळीचं जाडी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. मी इथं थोडी जाडसरच ठेवली आहे. आणि नंतर आपण त्याची चपाती लाटून घ्यायची, त्याच्या कडा चारी साईडनी कापून घ्यायच्या चाकूनी. त्याचे चौकोन चौकोन तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कुठल्याही आकाराचं ते पॉकेट बनवू शकता. इथं मी चौकोन करून घेतलेले त्याचे छानपैकी. एका ह्याच्यामध्ये माझे तीन पॉकेट झालेले आहेत, एका पोळीमध्ये तीन पॉकेट बनतात. अशा पद्धतीने मी त्याचे चौकोन चौकोन करून घेतले आणि ते परत एकदा लाटण्याने लाटून घेतलेलं. ते थोडेसे पातळ लाटून झाले की त्याच्यामध्ये मी दोन चमचे जे आपलं सारण आहे ते टाकायचे आणि वरून परत दुसरी पोळी ठेवून चारही साईडनी त्याच्या कडा चांगल्या लॉक करून घ्यायच्यात, बोटाने चांगलं पॅक करून घ्यायचे. कारण जर तुम्ही हे तेलात सोडलं आणि जे एका साईडने कुठून तरी त्याला जर जागा असेल तर त्याच्यामध्ये तेल घुसतं आणि ते पॉकेट फुटलं जाईल आपलं, आणि त्याच्यानंतर तेल तर खराब होईलच आणि ते पॉकेटही चांगले होणार नाहीत. त्याच्यामुळे त्याच्या कडा चांगल्या लॉक करून घ्या. आणि इथं काटे चमच्याने मी थोडीशी डिझाईन करून घेतली आहे, नाही केली तरी चालेल पण दिसायला चांगलं दिसतं. अशा पद्धतीने आपले पॉकेट तयार आहेत. आणि मीडियम गॅसवरती हे पॉकेट तळून घ्यायचेत, कारण ते गव्हाचं पीठ आहे, चांगलं तळलं गेलं पाहिजे. खूप मोठ्या गॅसवर जर तळलं तर ते थोडेसे कच्चं राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती छानपैकी खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत हे पॉकेट आपल्याला तळून घ्यायचे. एक किंवा तुम्ही दोनही टाकू शकता सोबत आणि हे छान तळून घ्या. अशा पद्धतीने हे केलेले पॉकेट खूप सोपी रेसिपी आहे, कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.